कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेची सीईओ सोबत बैठक संपन्न. जिल्हा परिषदेमधील सर्व संवर्गीय, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या सोबत झालेल्या बैठकीत प्रश्न मार्गी लावले जातील, असे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन श्रीमती स्मिता पाटील यांच्यासोबत कास्ट्राईब संघटनेच्या पदाधिकारी यांनी विविध प्रश्नावर चर्चा केली असून यामध्ये सर्व संवर्गीय, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरणे बाबत शासनास विनंतीपत्र देणे, 7 मे 2021च्या शासन निर्णयानुसार मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या करणे, बिंदू नामावली अद्ययावत करणे, सन 1980च्या शासन निर्णयानुसार मागासवर्गीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर नेमणूक देण्याबाबत शासन निर्णयानुसार कारवाई करणे, जिल्हा परिषदामधील कर्मचाऱ्यांना गुणवंत कर्मचारी पुरस्कार देण्याबाबत जिल्हा परिषद सेसमध्ये तरतूद करून चालू वर्षापासून पुरस्कार चालू करणे, दिव्यांग कर्मचाऱ्यांचे सेवा ज्येष्ठता संवर्गीय निहाय प्रसिद्ध करण्याचे, तसेच दिव्यांग कर्मचाऱ्यांना स्वच्छतागृह उपलब्ध करून देणे, जिल्हा परिषदेमध्ये सेवेत नवीन रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, दिनांक 15/5/2014च्या शासन निर्णयानुसार सर्वसाधारण बदल्याबाबत तंतोतंत अंमलबजावणी करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय सुरू करणे, कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करणे, वरील सर्व महत्त्वाच्या मागण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली असून मागण्या मार्गी लावण्याचे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले. यावेळी झालेल्या चर्चेत कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर, महासंघाचे जिल्हाध्यक्ष मनीष सुरवसे, राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव, चंद्रकांत होळकर यांनी सहभाग घेतला. तर संघटनेचे सरचिटणीस संजय कांबळे, कार्याध्यक्ष भगवान चव्हाण, कोषाध्यक्ष कल्याण श्रावस्ती, उपाध्यक्ष उमाकांत राजगुरू, नरसिंह गायकवाड आदींनी सहभाग नोंदविला. तर प्रशासनाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासनाचे श्रीमती स्मिता पाटील, कक्ष अधिकारी अनिल जगताप, अधीक्षक सचिन साळुंके, महेश केंद्रे, इरफान कारंजे, विशाल जाधव आदी उपस्थित होते.